Day 14 of 365. 14 जानेवारी 1978 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतर दिनाचा उत्सव साजरा करत दलित पंथर नेत्यांनी नामांतर आंदोलनाची सुरुवात केली, ज्याने मराठवाडा विद्यापीठाचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ बदलण्याच्या ऐतिहासिक संघर्षाला सुरुवात केली. वर्षानुवर्षांच्या चिकाटी आणि दृढ संकल्पानंतर या आंदोलनाला यश मिळाले, जे समानता आणि न्यायासाठीच्या लढ्याचे प्रतीक बनले. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ 160हून अधिक संलग्न महाविद्यालय आणि 25हून अधिक अभ्यासक्रमांसह त्यांच्या महान वारशाला आदरांजली वाहते. हे शिक्षण आणि सामाजिक प्रगतीचे दीपस्तंभ असून आंबेडकरांच्या सशक्त आणि समावेशक समाजाच्या दृष्टिकोनाचे प्रतिबिंब आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.